मी विकास भाऊला स्वतः फोन केला की तुम्ही लवकर पोहोचा आणि लोक या ठिकाणी भेटून दोघंही आलो. खरं तर
ते आपल्यासोबत आहे. आणि विकास भाऊचं मी सांगेल, मी 2002 मध्ये नगरसेवक होती आणि विकास भाऊ महापौर होते. ते माझे भाऊ आहे, बहिणी आहे, पैलवानची इकडची आहे. म्हणून कोणतेही काम, कोणतेही फायले मी नेले असेल त्यावेळेस भाऊ आमची सरकार नव्हती, पण विकास भाऊनी खूप मदत केली मला त्यावेळेस आणि भरपूर कामं मी त्यावेळेस केलेले आहे.
दाभावासियांच्या आशा अजून उंचावल्या. ही गल्ली झाली, हे 2 कोटीचंच आहे. पूर्ण दाभा करायला 200 कोटी लागते तुम्हाला. ते 200 कोटी मिळणार आहे का? हा मोठा.
नागपूर शहरातील पश्चिम Nagpur dabha परिसर या ठिकाणी अनेक दिवसापासून नागरिकांना अडचण होती रस्त्याची. हा एक 500 मीटरचा लांबीचा रस्ता म्हणजे त्या ठिकाणी अनेक ठिकाणी खड्डे पडले होते. आम्ही HIND BHARAT DIGITAL चॅनलवरती बातमीसुद्धा प्रकाशित केली होती आणि याची इथल्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी आणि प्रशासनाने देखील दखल घेतलेली आहे आणि रस्त्याचे आज भूमिपूजन करण्यात आले. नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती होती. आमदार विकास ठाकरेजी उपस्थित होते. मायाताई इवनाते, नरेशजी बर्डे, सुधाकरजी कोहळे आणि अनेक या ठिकाणी पुढारी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले. आपण सविस्तर जाणून घेऊया नेमकी काय चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले या कार्यक्रमात.
आंबेडकर की आज या भूमिपूजन कार्यक्रमाला उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार विकासजी ठाकरे, आपले माजी आमदार सुधाकररावजी कोहळे, आपल्या महानगराच्या माजी महापौर मायाताई इवनाते, आपले कर्तव्यदक्ष आयुक्त अभिजितजी चौधरी, आपल्या ॲडिशनल कमिशनर वैष्णवी बी, आपल्या साधनाताई बर्डे, नरेशजी बर्डे, विक्रमजी ग्वालवंशी, गिरीशजी देशमुख, सुशीलजी मौर्य, परिणिताताई फुके, दर्शनीताई धवड आणि या ठिकाणी उपस्थित अनेक मान्यवर समोर बसलेले आहे. मलाही थोडं महानुभाव पंथाचा एक कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी जायचं असल्यामुळं मी विकास भाऊला स्वतः फोन केला की तुम्ही लवकर पोहोचा आणि लोक या ठिकाणी भेटून दोघंही आलो. खरं तर आज या प्रभाग 12 मध्ये मायाताई इवनातेने जी मुख्यमंत्री महोदयाकडे मागणी केली होती, ती मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आमच्या आयुक्तांनी, आमच्या विकास भाऊंनी जी मागणी केली होती, त्या तिघांच्याही मागणीला आज मूर्तरूप आला आहे आणि आज या ठिकाणी या कामाचं भूमिपूजन झालं आहे. मला असं वाटतं की पुढचे 3 महिन्यात आयुक्त रस्त्याचं काम पूर्ण 3 महिने.
कॉन्ट्रॅक्टर आहे, इंजिनियर, कार्यकारी अभियंता, एक कॉन्ट्रॅक्टर आहे. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे? ठीक आहे, कोणी असेल. नाही, 3 मध्ये सांगतात, जाऊ द्या ना.
देवेंद्रजींनी माझ्या त्या पत्रावरती सही केली आणि मी आपल्या आयुक्त महोदय आपलं मनापासून धन्यवाद करते की आयुक्त महोदयांना जे काम मी अंदाजन 6-7 काम होते त्या पत्रामध्ये साहेब, पण तुम्ही त्याच्यात कटाप केला. आपण बोलले की मायाताई तुम्ही सांगा, हे 5-6 कामं तर मी एवढे देऊ शकत नाही, पण महत्त्वाचं जे काम असेल ते तुम्ही सांगा, मी ते करून देईन. सगळ्यात पहिले काम मी हा रस्ता मी आयुक्त महोदयांना सांगितलं की हा रस्ता खूप अतिशय गरजेचा आहे आणि हा रस्ता तुम्ही साहेब करा, बाकी कामं तर होईल, पण ह्या रस्त्याची खूप गरज आहे. कारण की ह्या रस्त्यामध्ये कितीतरी ॲक्सिडेंट झाले. हा तर आता पेच भरला म्हणून थोडंसं बरं वाटत आहे, पण इतकं अतिशय खराब आणि त्याच्याहून पुढं गेलं की लोकं कितीतरी त्या मेडिकल स्टोअरजवळ तर किती लोकं पडले, ते धंदे काकाच्या घराजवळ ॲक्सिडेंट झाला ना, खूप नुकसान झाला लोकांचं. आणि वाहतुकीचा हा खूप मोठा मार्ग आहे, इथनं खूप गाड्या जात असतात आणि हे रस्ता मंजूर झाला, त्याच्यासाठी पाठपुरावा जो आहे सतत पाठपुरावा मी केलेला आहे. एका फाईलच्या मागे 40 अधिकाऱ्यांचं सह्या घ्यायला लागते, जवळजवळ 40 अधिकाऱ्यांच्या टेबलावर जावं लागते. आयुक्त महोदयाचे सही झाल्यावरही खालचे जे टीम आहे या लोकांकडे एखादा अधिकारी 8 दिवस सुट्टीवर गेला की ती फाईल 8-10 दिवस ती काही होत नाही, समोर वाढत नाही. असे महानगरपालिकेचं काम आहे आणि ते सँक्शन झालं आणि याचं भूमिपूजन आज इथे होत आहे. तरीसुद्धा या भागामध्ये विकास कामाची इतकी गरज आहे की जागोजागी रस्ते खराब झालेले आहेत, जागोजागी काम करण्याचे फार सतत लेआउट नवीन नवीन तयार होत आहेत, सतत नवीन नवीन वस्त्या वाढत आहे आणि एक घर इथे एक घर तिथे, त्याच्यामुळे कितीही कामं केले तरी इथे दिसून पडत नाही. विकास भाऊ या भागातले आमदार आहेत. विकास भाऊंचं मी अभिनंदन करते की त्यांनी जो रस्ता बनवला तो रस्ता जे आपले किनकर बोरवेलपासून तर आपलं वासनिक कॉलेजपर्यंत जाणारा तो रस्ता अतिशय खराब होता. इतका मोठा रोड होता की आमच्या ह्याच्यात होतं नाही की आम्ही करू शकत नव्हतो, पण माननीय आमदार साहेबांनी तो रस्ता केला आणि तिथचे लोक खरोखर सुखी झाले. नाहीतर इतक्या म्हणजे तकलीफ होत होतं लोकांना की जाणं येणं मुश्किल होतं. तो 1-2 रस्ताच नाही, परंतु असे कितीतरी रस्ते आहे विकास भाऊ आपल्या भागात बनवायचे. आणि आज आपल्यासोबत पालकमंत्री साहेब आलेले आहे. मी विनंती करते साहेब, देवेंद्रजींनी इथे खूप फंड दिला, सुधाकर रावनी साहेबांनी पण इथे खूप काम केलं आणि आपणही आमदार होते मागच्या वर्षी, आपणही करोडो रुपये मला दिले, पण प्रभाग इतका मोठा आहे की ह्या कोपऱ्यात काम केलं तर त्या कोपऱ्यात दिसत नाही. पण तो जो निधी होता साहेब, तुम्ही आमदाराची दिली, पण आता तुम्ही पालकमंत्री आहात आणि आता तो पालकमंत्रीचा पण निधी आम्हाला आपण द्यावा. या भागामध्ये भरपूर रस्त्याचेच कामं जास्त आहेत आणि मला ह्या भागातले रस्ते जर झाले तर या लोकांना खूप सोय होईल. मला निधी आपल्यासोबत आहे. आणि विकास भाऊचं मी सांगेल, मी 2002 मध्ये नगरसेवक होती आणि विकास भाऊ महापौर होते, ते माझे भाऊ आहे. आणि विकास भाऊकडे मी कधी फायला घेऊन जात होती, ते काय बोलायचे भाऊ, मी तुला पार्टीची नाही समजत, तू माझी वहिनी आहे, पैलवानची इकडची आहे. म्हणून कोणतंही काम, कोणतंही फायले मी नेले असेल त्यावेळेस भाऊ आमची सरकार नव्हती, पण विकास भाऊनी खूप मदत केलं मला त्यावेळेस आणि भरपूर कामं मी त्यावेळेस केलेले आहे. आणि आत्ताही भाऊंना मी विनंती करते की खरोखर आपल्या प्रभाग, आमच्या प्रभाग, तुमच्याकडे पश्चिम नागपूरची जबाबदारी आहे भाऊ, पश्चिम नागपूरमध्ये तुम्हाला काम करणं आहे, पण पश्चिम नागपूरमध्ये हे दोन प्रभाग असे आहे, झिंगाबाई टाकळी आणि प्रभाग 12. हा दाभा परिसर तर खूपच अतिशय आहे, जिकडे जाल तिकडे कामच कामं दिसतात.
चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महानगरपालिकेचे आयुक्त अभिजितजी चौधरी, अतिरिक्त आयुक्त वैष्णवीजी आणि माजी महापौर मायाताई इवनाते, मंचावरील सर्व सन्माननीय बंधू भगिनी मित्रांनो, आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 1 कोटी 19 लाखाचा कार्यादेश निघाला आणि रस्त्याचं भूमिपूजन झालं आहे. आणि या भूमिपूजनाच्या निमित्तानं आम्ही इथे सगळे उपस्थित आहोत. सन्माननीय आयुक्त साहेब इथं आहेत. ही राशी महानगरपालिकेने दिली आहे. आयुक्त साहेब, महानगरपालिकेकडे या दाभा परिसरातील अनेक रस्त्याचे प्रकरण आहे. आता एका रस्त्यासाठी आपण निधी दिला, परंतु आम्ही सेवा ॲटोमोटिव्ह म्हणजे या भागात येणाऱ्या लोकांनाही सेवा ॲटोमोटिव्हवरनं इथे यावं लागतं. तो रस्ता इतका उखडलेला आहे आणि आता इथे नवीन कन्व्हेन्शन सेंटर बनवून झालं, त्याच्यात त्या ट्रक्समुळे अजून तो उखडला आहे. आपण जाताना पाहाल तर मला वाटते की त्या रोडवरनं इकडे आल्यावरच सगळ्या दाबा वस्तीत जावं लागतं. त्या रोडला दुरुस्त करण्याची गरज आहे आणि तो महानगरपालिकेचा रोड आहे. मी आपल्याकडे आलो होतो, आपल्याला पत्रसुद्धा दिलं होतं. आणि या दाब्यातील प्रत्येक म्हणजे जे कोणते रस्ते असतील, मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात आणि 1 वर्षात 6 वर्षात मला जे जे रस्ते दिसले सगळ्यांचे NIT असो, महानगरपालिका असो, ज्याचं ज्युरिडिक्शन असेल त्या संबंधित एजन्सीला PWD असेल, मी पत्र दिलेले आहे की आपण याचं काम करावं. आणि मला वाटते आज या रस्त्याचं भूमिपूजन झाल्याने दाभावासियांच्या आशा अजून उंचावल्या. ही गल्ली झाली, हे 2 कोटीचंच आहे, पूर्ण दाभा करायला 200 कोटी लागते तुम्हाला, ते 200 कोटी मिळणार आहे का? हा मोठा प्रश्न आहे. पालकमंत्री साहेब आहे इथे, त्याच्यात ते मदत करतील आपली. आणि मला वाटतं की बराचसा एरिया नागपूर सुधार प्रन्यासचा होता. नागपूर सुधार प्रन्यासचे लेआउट्स होते, डेव्हलपमेंट चार्ज एक वेळ जनतेकडनं घेतला, त्या डेव्हलपमेंट चार्जमध्ये जे डेव्हलपमेंट झालं नंतर ते हस्तांतरित महानगरपालिकेला झाले अनेक लेआउट. तर आता ती जबाबदारी महानगरपालिकेकडे आली आणि मला वाटते की एकंदरीत 50% एरिया या दाभा क्षेत्रातला महानगरपालिकेचा झाला आहे, 50% नागपूर सुधार प्रन्यासचा आहे. आणि लोकांना आपण किती शहरात मोठं काम करू त्याच्याशी घेणं, त्यांच्या घरासमोरचा रस्ता खोदलेला नसेल, त्यांच्या घरासमोरचा कचरा उचलला नसेल, त्यांना पिण्याचं पाणी मिळत नसेल, मोकाट कुत्रे सतावत असतील, याच्याशीच संबंध असतो. आम्ही किती मोठं काम केलं तरी सामान्य जनता ही त्याची गडर लाईन चोक झाली त्यामुळे. आणि मी आता आमदार आहे पण नगरसेवकासारखा आहे, मी पूर्ण पश्चिम नागपूरचा नगरसेवक आहे, मी आमदार नाही आहे. तर मी रोज तुमच्या अधिकाऱ्यांना गडर लाईन, मोकाट कुत्रे, पिण्याचं पाणी नाही. आता दाब्याचे 2 शिष्टमंडळ माझ्याकडे आले होते सकाळी, मी वाईकरला फोन करून सांगितलं 4 दिवसापासून एका भागात पाणी नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा लोक येतात आणि लोकांना मूलभूत सोयी पाहिजे आणि ती पुरवण्याची जबाबदारी महानगरपालिकेची असते. सरकार कोणाचंही असो, काँग्रेसचं असो, भाजपाचं असो किंवा बसपाचं असो, परंतु महानगरपालिकेची जबाबदारी आहे लोकांच्या मूलभूत सोयी त्यांना पुरवण्याची आणि ज्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये लोकांना ज्याची गरज असते त्यापासून लोक जर वंचित राहिले तर त्यांचा राग उफाळतो, त्यांना दुसरे कोणतेच कामं. म्हणजे काही काही लोकांना म्हणाले साहब ये यहाँ इतना बड़ा 228 करोड़ का कन्वेंशन सेंटर बना रहे हैं, उससे अच्छा दाभा कोई 228 करोड़ दे देते पूरा चकाचक हो जाता था. तर लोकांच्या मागणी काय राहते की त्यांच्या मूलभूत सोयी सुविधा झाल्या पाहिजे. तर मला वाटतं या मोठ्या कामांसोबतच या क्षेत्रातील लोकांच्या सोयी जर झाल्या तर चांगलं होईल. मायाताईंनी पालकमंत्र्यांना इथे बोलावलं, आता पालकमंत्री साहेब आले, आता पक्षाचं राजकारण इथे आहेच नाही, विकासासाठी आम्ही सगळे सोबत आहोत. आमचं सगळ्यांचं ध्येय एक आहे की या क्षेत्राचा विकास व्हावा. निवडणुका होत राहतील, निवडून येत राहू, पडत राहू, जे काही होईल ते होईल, परंतु एकदा जनप्रतिनिधी आला की त्यांनी निवडणूक झाल्याबरोबर पक्ष विसरून या भागाचं डेव्हलपमेंट कसं होईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि ती भूमिका माझी सदैव राहते. मग मी नाही पाहत की ही गल्ली कोणाची आहे, ती गल्ली कोणाची आहे. जे काम आहे जरुरी ते व्हायला पाहिजे या मताचा मी आहे. आणि येणाऱ्या दिवसात पुन्हा मी इथे आमदार म्हणून 4 वर्ष अजून आहे, तर माझ्या अखत्यारीत या दाभ्यातलं कुठलंही काम सुटणार नाही याची काळजी माझी आहे. महानगरपालिका आणि नागपूर सुधार मंडळ PWDकडे तगादा लावून काम करण्याची माझी जबाबदारी आणि मला जनतेने निवडून दिलं 288 मधनं मी एक इथला प्रतिनिधी आहे, तो माझा अधिकार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या ज्या काही संस्था असतील त्यांच्याकडून काम करून घेण्याची जनतेची जबाबदारी माझी आहे, ती मी पूर्ण करणार आहे. आज या ठिकाणी आपण निधी दिला, आपलं अभिनंदन. मायाताई, तुम्ही या निधीसाठी फार फॉलोअप घेतला, फडणवीस साहेबांनाही सांगितलं, परंतु मी सुद्धा यासाठी आधीच पत्र दिलेले होते, ते मी बोलत नाही इथे. तर क्रेडिट मायाताईंचा, मायाताईंनी फॉलोअप घेतला पुष्कळ, त्यांना क्रेडिट देतो मी. आणि म्हणून एवढा भरगच्च कार्यक्रम, म्हणजे मी आता 12 कोटीचा रस्ता केला, तुम्ही कुदळ मारीत चालला गेलो. म्हणून मला असं वाटतं की असे फॉलोअप घेणारे लोक जर असले, आमची प्रणितीताई जवळ होती, ते कॉर्पोरेटर, ती सुद्धा नगरसेवक नसताना सातत्यानं पाठपुरावा. तर हे नगरसेवक ही जात एकच आहे, यांचं काम आहे जनतेची कामं करणं. मग तो निवडणूक झाल्यावर पक्षविक्ष विसरून ते सामान्य जनतेच्यासाठी धावत असतात आणि हीच भावना राहिली पाहिजे आणि अशी स्पर्धा राहील तरच या क्षेत्राचा विकास होईल असं वाटते मला. ही स्पर्धा राहिली पाहिजे की कोण जास्त धावून काम आणू शकतं. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या स्पर्धेमध्ये आम्ही सुद्धा राहू आणि दाभा क्षेत्राचा विकास, इथे बरेचशी कामं, म्हणजे मागच्या 5 वर्ष मी आमदार असताना जास्तीत जास्त निधी या भागासाठी खर्च केला हे म्हणण्यास हरकत नाही. माझ्याजवळ कागदोपत्री आहे जे रोड होते, कारण की इथे काळी मातीची जमीन आहे. तुम्ही रोड बनवला डांबराचा की 2 वर्षात ट्रक जाऊन तो पुन्हा खाली दबून जातो. अनेक भागात सिमेंट रस्त्याचं निर्माण केलं आहे, शासनाची मदत झाली आहे. मुख्यमंत्री साहेबांकडे जोही कागद देतो ते कधी नाही नाही म्हणत, ते मला निधी देतात विरोधी पक्षाचा असलं तरी. आणि म्हणून मला वाटतं की त्यांनाही माहिती आहे, कारण की ते या मतदारसंघातून निवडून आले होते, त्यांनाही या भागाची स्थिती माहीत आहे. आणि म्हणून आम्ही लोक सर्व मिळून या दाभा क्षेत्रातील जनतेच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू. बावनकुळे साहेब इथे आले आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर एवढ्याशा कामासाठी ते जात नाही मला माहीत आहे, परंतु माझ्या मतदारसंघात आले, त्यांचं स्वागत आहे. आणि बावनकुळे साहेब, बाकीचे उरलेले आमचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून दिले तर आमचे फार फार आम्ही तुमचे आभारी राहू एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो.